नमस्कार, मी दीपाली स्वागत करते आपल्या मिनी व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात म्हणून आज नवीन रेसिपी करायचा विचार केला. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवला आहे मस्त असा लच्छा_पराठा. गार्निश केलंय मस्तपैकी दहीला कोथिंबीर आणि लाल मिरची पावडरने, को कांद्याची चटणी मिस्टरांना दिली आहे टेस्ट करायला. पाहूया कसं झालंय. दही बरोबर खा. <laughs> कसं झालंय?
चांगलं झालं खरंच.
चांगलं झालंय?
मस्त झालं.
आवडलं का?
<clears throat> आवडलं.
कांद्याची चटणी बरोबर बघा बरं कसं लागतंय. कशासोबत छान लागतंय?
दही बरोबर खसला.
कारभाऱ्यांना तर खूप आवडलेला आहे माझा हा नवीन एक्सपेरिमेंट. चला तर या एक्सपेरिमेंट आमच्यावरही करायची वेळ झालेली आहे. तर जेवढे गोळा होता त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले आणि लगेचच चपाती लाटायला सुरुवात केली. खरं सांगते, फर्स्ट टाईम बनवते आणि त्यांना आवडल्यानंतर मग तर माझा कॉन्फिडन्स गगनात मावेना. पटापट चपाती लाटून घेतली, जगभरातले मसाले टाकले त्याच्यावरती, मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं. आता जगभरातले म्हणजे काय, जेवढे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये आहेत मसाले तेवढे सगळे टाकले. मस्त हाताच्या साहाय्याने स पूर्ण चपातीला पसरवून घेतले. वरून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. वाव, दिसतंय तर छान. आता त्याचं काय करायचंय, लहानपणी आपण सगळ्यांनीच पंखे बनवले असतील कागदाचे आपल्या हस स्कूलमध्ये. सो माझ्या मुलीनीही रिसेंटलीच आत्ता पंखा बनवायला शिकली आहे. चला तर तीच आयडिया धरून मी हा पराठा बनवलेला आहे. मुलांसाठी कमी मसाल्यात बनवायचा. हा बघा ना, कॅमेरा सारखा पडतोय, त्याला ॲडजस्ट करता करता माझी नाकी नऊ पळते. चला तर ह्याला टाकलेला आहे मसाला आणि कोथिंबीर. ह्याचाही पंखा बनवून घेतला आणि सगळे रोल तयार करून घेतले, कारण एकत्र लाटायला घेता येतील ना. चला ह्याचाही मस्त असा पंखा. लेयर्स देताना थोडीशी गडबड होते, फर्स्ट टाईम बनवते, सो त्यामुळे तुम्हीही समजून घ्या, पण नक्की ट्राय करा, कारण खूप छान आणि टेस्टी लागतोय हा लच्छा_पराठा. सगळे गोळे तयार झालेले आहेत आणि आता ते मी लाटून घेते. वाव, किती छान दिसतोय ना. लाटताना एक वेगळाच कॉन्फिडन्स आला होता माझ्यामध्ये, कारण माझ्या कारभाऱ्यांना म्हणजेच अहोंना खूप आवडला होता. आणि त्यांना एखादी गोष्ट आवडली तर माझ्या या स्वयंपाकाचं म्हणजे मी जे करते त्याचं सार्थक झाल्यासारखं मला वाटतं.
त्यांच्यासाठीच तर स्वयंपाक करते असं माझ्यासाठी मला वाटतं, कारण लग्नाच्या आधी एवढा काही स्वयंपाक करत नव्हते ना मी. चला तर मस्त लेयर्स आलेत आणि खूप छान तयारही झाल्या आहेत. तव्यात टाकते आणि मस्त ह्याला शेकून घेते. मस्त तेल सोडायचं, मस्त तेलात किंवा तुपात तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही भाजून घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी मस्त तेल लावून भाजून घेतला आहे आणि पहा किती छान दिसतोय, वाव. अशाच बाकीचेही करून घेतले आणि तेही छान भाजून घेतलेत बघा. आणि नंतर मुलांना खायला दिले दहीसोबत आणि मी कांद्याची चटणी बनवली होती. आता हा पराठा खायचा म्हणल्यावरती मस्त अशी पनीरची भाजी किंवा चिकन सुक्कं खूप छान लागेल त्याच्यासोबत, असं यूट्यूबवर म्हणतात बाबा. मला पण नाही माहिती, मी फर्स्ट टाईम बनवलं आहे, तुम्हाला म्हटलंच होतं. आता मी नाश्त्यासाठी बनवला म्हणून मी मस्त अशी कांद्याची चटणी बनवली होती आणि दहीसोबत सर्व केलं होतं. मुलांनी दहीसोबत आणि मी कांद्याच्या चटणीसोबत. खूप छान. आता जसं यूट्यूबवर दाखवतात सगळं त्याचा गोळा करून दाखवतात तसाच अगदी सॉफ्ट झाला आहे आणि लेयर्सही छान आलेत. फर्स्ट टाईम बनवला त्या मानाने तर खूपच छान आलेत. नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि हो, चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पहा तर त्याचा हाल कसे केलेत मी गोळा करता करता. Bye bye.